नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आगामी कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे डोंबिवलीतून मोठी राजकीय घडामोड घडण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे हे पुन्हा एकदा फुटीच्या वाटेवर असल्याची चर्चा जोरदार सुरू असल्याने मातोश्रीवर थेट नव्या जिल्हाप्रमुखाचा शोध सुरू करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर दीपेश म्हात्रे यांनी अल्पावधीतच जिल्हाप्रमुख पद मिळवले आणि गेल्या वर्षभरात मोर्चे, आंदोलने या माध्यमातून लढाव्यात भूमिका घेऊन पक्षामध्ये जोश निर्माण केला होता. गेल्या तीन चार महिन्यापासून म्हात्रे यांनी कोणतीही विरोधात्मक भूमिका मांडलेली नाहीये, ज्यामुळे त्यांच्या राजकीय भूमिकेबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहे. गणेशोत्सवात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हात्रे यांच्या घरगुती गणेश गणेश गणपतीचे दर्शन घेतल्याने राजकीय शुद्ध शामल्याचे चर्चांना उधाण आलंय. तसेच त्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी सखोलचे संबंध असूनही माजी खासदार कपिल पाटील यांच्याशी असलेल्या कौटुंबिक संबंधामधून त्यांचा कल भाजपाच्या दिशेने आणि अधिक असल्याची चर्चा आहे. दीपेश म्हात्रे यांच्या वर्तनाबद्दल स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून असलेल्या तक्रारी थेट मातोश्रीपर्यंत पोहोचल्या आहेत. तसेच त्यांच्या संभाव्य निर्णयामुळे पक्षामध्ये राजकीय घडामोड आणि गडबड होऊ नये यासाठी डॅमेज कंट्रोल म्हणून पक्ष नेतृत्वाचे पर्यायी नेतृत्वाचा शोध सुरू आहे. ठाकरे गटातर्फे जिल्हा संघटक तात्या माने, महिला जिल्हा संघटक वैजयंती दरेकर, शहर प्रमुख प्रकाश तेलकोटे आणि ग्रामीण प्रमुख राहुल भगत यांच्या नावाची अंतर्गत चर्चा सुरू आहे. आणि बरोबरच कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्र हे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ असल्याने या पालिकात विशेष महत्त्व आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी दीपेश म्हात्रे यांचा निर्णय भाजप शिंदे गटाचा डाव यशस्वी करतो की नाही यावर ठाकरे गटाचे स्थानिक संघटनात्मक चर्चा अवलंबून राहणार. एका वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार म्हात्रे आमचा ताकदवान चेहरा आहे, पण पक्षात स्थैर्य स्थैर्य ठेवण्यासाठी पर्यायी नेतृत्वाचे तयार ठेवणे गरजेचे आहे, असंही त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.